नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर वेतनाबाबत मोठी अपडेट, GR निर्गमित दिनांक 26/11/2024. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याच्या वेतनाबाबत मोठी अपडेट समोर येत आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या नियोजन विभाग मार्फत दिनांक 26/11/2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांच्या सर्वंकष माहिती कोश अद्ययावत करण्याची कार्यवाही अर्थ व सांख्यिकी संचालनालय मार्फत हाती घेण्यात आलेले आहेत. या अंतर्गत राज्यातील सर्व शासकीय कार्यालयांनी त्यांच्या अधीनस्थ असणाऱ्या कर्मचाऱ्यांची दिनांक 1/7/2024 रोजीच्या संदर्भ दिनांकाची माहिती अद्ययावत करावयाची असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच याकरिता माहिती अद्ययावत झाल्याबाबतचे अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय तसेच प्रादेशिक कार्यालय यांनी दिलेले प्रमाणपत्र माहे नोव्हेंबर 2024च्या वेतन देयकासोबत जोडलेले नसल्यास अशा कार्यालयांची वेतन देयके अधिदान व लेखा कार्यालयाने कोषागाराने पारित करण्याबाबत राज्य शासनाच्या दिनांक 19/8/2024 रोजीच्या परिपत्रकानुसार सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच काही तांत्रिक कारणास्तव कर्मचारी सर्वंकष माहिती कोश 2024 साठीचे संकेतस्थळ कार्यान्वित नाहीत अशा कार्यालयांचे माहे नोव्हेंबर 2024चे वेतन देयक पारित करण्याचे तसेच सदर नमूद संकेतस्थळावरील तांत्रिक अडचणीचे निराकरण झाल्याच्या नंतर सुधारित निर्देश देण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. धन्यवाद.